भोकरदन नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा दणदणीत विजय. जालना जिल्ह्यात भोकरदन येथील अतिशय चुरशीची आणि अटीतटीची झालेली नगर परिषद निवडणुकीमध्ये अखेर राष्ट्रवादी काँग्रेसने मारली बाजी. सविस्तर माहिती अशी की ही निवडणूक तिरंगीत झाली होती. यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि भारतीय जनता पार्टी अशी तिरंगी निवडणूक झाली असता राष्ट्रवादीचे तर नाव, भाजपचे नाव व काँग्रेसचे दोन असे उमेदवार निवडून आले. तर अध्यक्षपदासाठीच्या उमेदवार समरीन बेग या आठशे मताने विजयी झाल्या. यावेळी भोकरदन येथे तिन्ही पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांनी निकाल ऐकण्यासाठी गर्दी केली होती. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा निकाल जाहीर होताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करून फटाक्याची आतिषबाजी करत जंगी मिरवणूक काढली. कार्यकर्त्यांमध्ये सर्वत्र आनंद दिसून येत होता. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार चंद्रकांत अण्णा दानवे यांनी बाजी मारलीच. राष्ट्रवादीचे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांचे तसेच विजयी उमेदवाराचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले. MaharashtraLokNews चॅनलसाठी भोकरदन प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख.
न चलाए.